बरं आहे, चल ठीक आहे, मग पटकन भरावं. हो, मला आज माझ्या घरामध्ये मी जेव्हा कपाट बघितलं ना त्यावेळेस मला एक नवीन गोष्ट सापडली.
Ganpati Bappa मंगलमूर्ती.
मोरया मोरया. 1 2 3 4. So good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी जरा लेटच उठलो, कारण की 12 वाजेपर्यंत मी जागे होतो रात्री. मी Ganpati Bappaत बसलेलो होतो. तर चला, आज आमचा गणपती 1.5 दिवसाचा गणपती असल्यामुळे आज गणपती विसर्जन आहे आमच्या इथं. तर चला, आजचा पूर्ण ब्लॉग मी गणपती विसर्जनामध्येच बनवणार. तर बघत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. तर चला आज बघू Ganpati Bappaची आरती झाली किंवा नाही. आणले तिकडून, काय माहिती कुठून आणले. तर आज आमच्या ओमची आहे तब्येत खराब, रात्रीपासून ताप आलाय ओमला. ओम झालाय खरोखर आजारी, बघा त्याला आलाय ताप आज. आता काय करावं काही कळत नाहीये. औषध दिली आता त्याला. आता बघू किती वेळानंतर ओम तयार होतो, कारण मी ताप काढलाय आज. बरा होशील का पटकन? किती वाजेपर्यंत? हा, 1 वाजेपर्यंत. बरं आहे, चल ठीक आहे, मग पटकन बरा हो. मित्रांनो आजारी आहे पण मोबाईल काही सुटत नाही याचा. बघा. हो, मला आज माझ्या घरामध्ये मी जेव्हा कपाट बघितलं ना त्यावेळेस मला एक नवीन गोष्ट सापडली. ती म्हणजे माझं एक शर्ट. मी 2018मध्ये शर्ट घेतलं होतं आणि ते मी आज अचानक कपडे बघत होतो त्यावेळेस मला ते भेटलं. तर मी घालून बघितलं तर कसं वाटतं म्हणून, तर खूपच मला म्हणजे माझ्या आईला पण आवडलं. बोलतो लय दिवसापासून होतं, मी तसं ठेवलेलं होतं घरात, तर आज घातलं तर मला पण लय भारी वाटतंय. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा, कारण की लय जुनी आठवण आहे माझी. मी ज्यावेळेस खर्डीला होतो त्यावेळेस, खर्डी म्हणजे शहापूर तालुक्यामध्ये जेव्हा होतो त्यावेळेस मी ऑनलाईन मागवले असे 5 शर्ट, त्यापैकी हे एक शर्ट आज भेटलं आहे मला. तर मला लय आनंद झाला म्हणून मी आजच घालून बघितलं. कसं वाटतंय बघा, रेड कलर आहे आणि हा माझा आवडता कलर होता, हा अजूनही आहे, म्हणून मी ते शर्ट तुम्हाला दाखवण्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला आहे. सगळं इथला रोड खराब झाला होता. शंकर नाना आणि निलेश हे सगळे बघा काही कामाला लागले, तर पाणी तुमचं नाही इथं आमच्या इथं. तर आता रोड मी क्लिअर करायला घेतला बघा. शंकर नानाची खरी मेहनत इथं. सिमेंट कॉन्क्रीट आहे ना ते मिक्स का? एक नंबर भारी होऊन जाईल आता. आम्ही आता आरतीला चाललोय. भूषण पण आलाय बघा आणि बाकीचे लोक मध्ये थांबले आहेत. तर आम्ही आता, आणि पाऊस पण सुरू झालाय बघा, कारण की आज मला वाटत नाही की पाऊस बंद होईल. आता मी बघू, एकतर असं धरून गणपती न्यावा लागेल, नाही तर गाडीमध्ये नेऊ. दोघापैकी एक काय पर्याय भेटतो तो आम्ही करणार. आम्ही जाणार आता गणपती विसर्जनाला. चला.
आमचा गणपती 1.5 दिवसाचा होता, त्यामुळे आज गणपतीचं विसर्जन आहे. तर आम्ही सगळे जमलोत बघा इथं. आता गणपतीची आरती झाली आमची. काकू पण इकडे, रवी आहे, निलेश पण आला आहे, वहिनी पण आल्या आहेत, बाबू पण आहे. तर चला मित्रांनो, आम्ही आता गणपती विसर्जनाला चाललो आहे. तर चला आमची मिरवणूक बघा, आम्ही कशी मिरवणूक काढतो तर गणपती बाप्पाची.
बोल Ganpati Bappa.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
एक लाडू फुटला,
Ganpati Bappa उठला,
गणपती चालले गावाला.
गणपती आम्हाला. मित्रांनो, मी लहान आहे अजून, माझी मिसेस माझं बघा कसं डोकं पुसून दिलंय, लहान माणसासारखं माझी सेवा करते. दिल्लीतले पंढरी नाना आहे बघा हे, त्यांच्या इथला गणपती आहे. आमचा तेजा पण आहे, तेजाची मावशी पण आहे, तेजाची आई पण आहे मागे. म्हणजे आमच्या इथं गल्लीमध्ये पण 3 गणपती आहेत. आमचा गणपती यायचा बाकी. आता ओम आणि तेजू चालली दर्शनाला. जाऊन या, जाऊन या. बघा आमचे गणपती आज चालले 1.5 दिवसाचे. चला आमचे बाप्पा आता चाललेत.
Ganpati Bappa
मोरया मोरया,
गणपती चालले पडेना
गावाला आम्हाला
Ganpati Bappa
मोरया. 1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa Ganpati Bappa मंगलमूर्ती 1 2 3 4.
मोरया, मोरया, मोरया. Ganpati Bappa जय जयकार.
चाललोय आता आमच्या गणपती विसर्जनासाठी. आमच्या इथून फादरवाडी अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. तिथं एक कृत्रिम तळ तयार केलं आहे, त्या तळ्यामध्ये विसर्जन होतं. तर चला मी तुम्हाला दाखवतो. तिची मिरवणूक पण चालली बघा मागून. म्हणजे आमच्या गल्लीतले 10-12 लोक आहेत आम्ही. आमच्या गल्लीमध्ये रवीच्या घरी गणपती होता, पंढरीनाथच्या घरी होता. त्यामुळे चला दाखवतो तुम्हाला मिरवणूक आमची कुठपर्यंत जाते. 1 2 3 4, 1 2 3 4. Ganpati Bappa, Ganpati Bappa, Mangalmurti Morya,
मंगल मूर्ती
मोरया,
Ganpati Bappa
मोरया,
मंदिर मामा की
जय. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa, Ganpati Bappa.
मोरया, मोरया.
गणपती बाप्पाची पूजा चालू आहे आता.
इथं मध्येच विसर्जन आहे बघा. इथं गणेश मूर्ती आरती ठिकाण, गणेश मूर्तीची आरती ठिकाण इथं आहे आणि इकडे विसर्जनाला जागा आहे. Ganpati Bappa विसर्जन करायला आलो इथं. हे बघा, कृत्रिम तलाव तयार केला इथं फादरवाडीत. मोरया मोरया गेले आमचे Ganpati Bappa. मंडळी आलेत आता गणपती विसर्जन करून. बघा किती लोक गेले त्यांच्या इथले. निलेश पाटेकर आहे, निलेश पाटेकरची वाईफ आहे, सगळे लोक गेले होते बघा गणपती विसर्जनासाठी. खरंच खूप मजा आली. 1.5 दिवसाचा गणपती होता आमचा.
नाना बोला असता ना, नाना बोला नाचायचं, मग आम्ही डीजे लावला असता.
काय म्हणतायत? डीजे लावला असता आता, आता सांगतोय डीजे लावला असता.
नाही, कोण नाचणार नाही म्हणून नाही लावलेला.
हा, नाचायला तर सगळे तयार होते, मी पण तयार होतो नाचायला. मी तर त्यांच्या बँड बरोबर नाचत होतो, बघितलं नाही का?
हा, फक्त बोलतात नंतर
बघितलं वहिनी? हा, नाचत होतो ना. हा, आम्ही सगळे ती ताई पण नाचली. मला बघा केवळ किती प्रसाद भेटलेला आहे मस्त गणपती बाप्पाचा. चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय ज्या ज्या घरी, कारण की सगळ्यांचे झाले गणपतीचं विसर्जन. तर चला मित्रांनो, मग बाय.
निघा घरी दादा, पैसे पाठवा घरी.
बदललेत बघा आता मी कपडे, कारण की मी गणपती विसर्जनाला गेलो होतो, पूर्णतः ओला झालो. बघा अजून डोकं ओलं आहे, डोकं पुसावं लागेल. त्याला हॉस्पिटलला घेऊन आलोय बघा. बसलाय बघा आमचा ओम कसा शांत. ताप आहे का आता? हा, थोडासा असेल तापच जास्त येते, काय प्रॉब्लेम काही समजत नाही. बघू डॉक्टर आल्यानंतर, अजून डॉक्टर काही आले नाहीत. तो बाहेर दवाखान्यामध्ये चेकअप करण्यासाठी बघा आलोय आता घरी. ओमला कोट घालून दिला होता, कारण की ओलं होऊ नये म्हणून. मी आणि तेजूने काही घातला नव्हता. तर चला आता मी काहीतरी जेवतो, कारण की लागली जोराची भूक. बनवली आहे घरामध्ये खिचडी आणि जिलेबी पण आणली खायला, आणि खिचडी पण आहे.
पंख्या पंख्या पंखा सगळं गंदगी करून टाकतो त्या ओम्याच्या गाडीची. काय सांगाय बाबाले? हा हा, बाबा ऐकतच नाही.
कोणा जीव मा?
हो, सांगतो कोणा कोणाला जीव येत.
एक, आणखी दोन, तेजू तीन, आणखी बाबा.
दोन.
बाबा जीव आहे तुझा किती आहे?
हा. काय हो?
किती जीव बाबा तुझा?
पहिले पहिले 50 आलं म्हातारी विचारतं म्हणजे मोठा म्हातारा किती एवढा आहे, एवढा आबा, एवढा बापा, एवढा जीव आहे
किती आहे? हे मा एवढा आहे, पाय बघ एवढा आहे. बाबा जास्त जीव आहे.
बाबा तुमचे जास्त जीव आहे. दाखवले.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो मी इथंच एंड, कारण की आज आमच्या ओमची बी तब्येत जरा डाऊन आहे. म्हणजे तो सकाळपासून त्याला ताप होता, आता बरं वाटतंय. तर चला आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
बाबा जीव नाही म्हणतो रे. अरे आपले बाबा आहे ना.
बाबा त्याच्या गाड्या गोड्या घेऊन फिरतो.